पहिलं वर्ष संपलेलं आहे आणि आज आपण जहाज बनवत आहोत.
सिनियर ज्युनियर काय आहे तुझं ते समजायला?
माझं ज्युनियर KG संपलेलं आहे.
आवाज.
माझं ज्युनियर KG संपलेलं आहे. मग आज आपण त्या पेजापासून जहाज बनवूया. आणि ही वही संपलेली बी आहे माझी आणि शाळेला सुट्ट्या बी लागल्या उन्हाळ्याच्या. आणि आता आपण फाडलून घेतलं. चला तर खाली ठेवलं. तर पहिले याला आपण दस्तीची घडी करतो ना, तशी आपण एक घडी करायची कागदासारखी, कागदाची रुमालसारखी घडी करायची. केली केली ना अशी
किती घड्या घातल्या तू?
तीनच घालायच्या.
अगोदर कशी घालायची पुन्हा एकदा करून दाखव आमच्या मित्रांना.
हे पहिले असं करायचं केलं, नंतर असं करायचं.
<clears throat> हां. बर.
तीनच घड्या आहेत.
दोन झाल्या.
हां, दोन. आणि मग
खालीच घ्या ना थोडं. हां.
हां, हे याचा एक काठ घ्यायचा.
हम्म.
नाही नाही नाही, जमणार नाही करू. हे असं घ्यायचं.
हम्म.
थांबा पुन्हा एकदा, कारण की एवढं जमलं नाही. पहिले बरोबर बघून घ्या मित्रांनो, नंतर तुम्हाला बी मोठं झाल्यावर शिकता येईल.
माझा मोबाईल कुठे आहे?
मी आणखीन छोटीच आहे आणि माझ्या मम्मीने शिकवले मला अशी बनवायची म्हणून.
हां.
हे असं करायचं इथं, हे असं करायचं, असं बस बनवलं केलं की मग याला असं करायचं.
हळू न करा म्हणजे सगळ्यांना कळतंय.
असं केलं, नंतर त्याला उलटं टाकायचं.
बरं.
नंतर हे याला असं करून हे तीन पेज इकडून लावायचे. लावले, मग नंतर असं करून जमले नाही बाबा, स्टॉप कर.
पुढे.
पुढे
हे असं आहे का मधला कोपरा ओपन करायचा?
हां तसं आहे, पण कुठून करायचं काही समजेना.
हं. हां हां हां. हे हं. हे पकडतो याला. मी सांगतो तुझ्या मित्रांना.
पण मित्रांनो थोडं विसरून गेले.
पाठीमागे व्हा, पाठीमागे व्हा.
हं,
हे बघा, तुमच्या मित्रांना मी सांगतो. तुमचा मोबाईल तसाच ठेवा. पहा त्यांना काय सांगा.
थोडं विसरले होते कारण की
नाही, काय विसर काय होतं मग विसरला तर? तू तुझ्या मित्रांसारखी छोटीच आहेस. थोडं वर धर.
आता बघा काय करायचं, तुझ्या मित्रांना सांग.
बघा मित्रांनो, माझे पप्पा आता तुम्हाला समजावत आहेत.
हा बघा, हा जो भाग आहे ना हा थोडा लांबीला जास्त झाला, तर मग याला थोडा कमी करून घ्या असा, मग व्यवस्थित चौकोन होतो. आता पाय जवळपास तुम्ही काय करायचं असतं की याला बनवण्यासाठी पहा आमची दीदी की नाही कात्रीचा उपयोग करते, पण आता तिची कात्री न वापरता बिना कात्रीचंही तुम्हाला जमलं पाहिजे, कारण तुम्ही बाहेर ग्राउंडवर खेळायला गेले आणि बोर झाल्याच्यानंतर तुम्हाला असं वाटलं की एखादा पेज तुम्हाला भेटला आहे ना, रफ पेज, त्याच्यापासूनही बसल्या बसल्या तुम्हाला काहीतरी वेगळं करता आलं पाहिजे. आता ॲक्च्युली हा बनवल्याच्या नंतर तुम्हाला हे जवळपास आपण हे पावसाळ्यामध्ये तयार करतो, का तर पावसाळ्यामध्ये जागोजाग डबके तयार होतात पाण्याचे.
हा, मी बी एकदा पावसाळ्यात केलं होतं मित्रांनो.
पण उन्हाळ्यामध्ये काय करायचं, आपल्या घरी जे काही एखाद्या छोट्याशा बाऊलमध्ये पाणी साठवायचं किंवा घ्यायचं आणि त्यामध्ये आपण तयार केलेली नाव टाकून पाहायची किंवा ठेवून पाहायची. पहा बरं किती पण गेला.
किती इझी आहे बघा.
पहा इझी आहे, परंतु
इम्पॉसिबल म्हणायचं नाही, पॉसिबल म्हणायचं.
हां छान. हे पहा असा फोल्ड केला याला, राईट. पहा बरं किती छान नाव तयार झाले. आता हे तुम्हाला की नाही असे ठेवायला काम देते. कोणत्या पाण्यामध्ये अशी ठेवायची, छानशी पाण्यात तरंगते. बघा बसल्या बसल्या आपण भिजतच असते ना.
भिजली तर
आपण का करायचं बरं असं?
कागदाचीच असते ना मग ती.
हो, पण आपण असं का करून पाहायचं पुन्हा?
कारण की आपल्याला खूप बुद्धी मिळते, काय म्हणतात ते, बुद्धी मिळते.
अच्छा, म्हणजे आपल्या आपली बौद्धिक चालना वाढावी. बसल्या बसल्या आपल्याला की नाही असंच नुसतं बसून राहण्यापेक्षा काहीतरी बुद्धीला आपल्या वेळ द्यायचा आपण, किंवा वेळ देऊन आपल्या बुद्धीला काम द्यायचं आणि आपण त्या बुद्धीकडून काम करून घ्यायचं, आपल्या मेंदूकडून काम करून घ्यायचं.
जर आपल्याकडे मेंदू नसता तर आपण काय करत असतो?
<chuckles> मेंदू नसल्यावर काय करणार? <chuckles> काहीच नाही.
काय आठवत बी नव्हतं, माणूस तर डोकं चालत बी नव्हतं.
हां, तर मग
आपण काय
नुसतं बसून राहायचं नाही, काही ना काही करत राहायचं. पहा बरं, आता आपण काय करू, थोड्या वेळानंतर आपण एक छानसं एक बर्ड बनवायचा. बर्ड, पक्षी बनवता येते का तुम्हाला? किंवा मग ससा बनवला का कधी?
पक्षी
ससा,
ससाची तर आम्ही ड्रॉइंग करू शकतो.
रॅबिट बनवलेला आहे काय? कागदाचा रॅबिट?
कागदाचा रॅबिट येत नाही पण
बरं, मला एक कागद दे, मी मित्रांना तुझ्या करून दाखवतो. एखादा पेज आहे का ते तुझ्यामध्ये? सिनियर KGची फाईल आहे की नाही, ही बुक तुझी संपलेली जर बुक असेल तर मग त्यातलं एक पेज काढ दे मला.
हे बघा मित्रांनो, आपण
मी काढू का?
नाही नाही, चांगलं नाही काढायचं, संपलेलं आहे ते काढा.
हां, संपलेलं आहे ते.
बघा मित्रांनो, आपण कात्रीचा न वापर करता पेज फाडू.
पहिले याचे फाड ना, हे पहिले अ आई वाले फाडा.
मग नंतर आपण हळू असं फाडून घ्यायचं.
हळू न काढा थोडा. शाबाश.
बघा, असं छान फाडलं गेलेलं आहे.
धरा बरं, मी तुम्हाला काही करून दाखवतो. बघ बरं रे बाबा.
बघा, माझे बाप्पा आता ससा बनवत आहेत.
वरी घ्यायचं थोडंसं. हां, शाबाश. सगळ्यांना दिसलं पाहिजे.
थोडं इकडून जास्त आलं होतं पेज, म्हणून पप्पानं फाडून घेतलं थोडं.
जेव्हा आपण काय असतं माहिती आहे का, त्याला थोडासा शेप व्यवस्थित दिला की छान आणखीन होता.
श्रद्धा.
पहा, अशा दोन गड्या घालायच्या आणि मग हा जो भाग आहे ना, एवढा असा काटूया आपण इथपर्यंत. तुमच्याकडे जेव्हा कोर काय होत नाही, कोरं पेज असते की नाही, कोरं पेज जर असेल तर तुम्हाला याच्यावर या सस्याचा इथं डोळा पण बनवता येतो छानसा.
पप्पा स्वतः काय काय माहित कसे बनवतात पप्पा, मला तर माहित बी नाही कसं असते ते. पप्पा, पुढे कसं करायचं?
हे पहा ना मी कसं बनवलं, तुमच्या मित्रांना व्यवस्थित दाखवा ना मग. हे पहा आता हे ना, हे पहा राहिलेला भाग, हे पहा, हे एवढं इथपर्यंत आपण आलो होतो ना. मग हे त्याचे कान जे आहेत थोडे असे फोल्ड करून घ्या, मग असे ते हलण्यासारखे होतात, हलतात असे मस्तपैकी. आणि हा जो वरचा भाग आहे, हे हा कोपरा ह्या कोपऱ्याला लावा, हा राहिलेला कोपरा इकडच्या ह्या कोपऱ्याला लावा.
पप्पा आपल्या बचपन मध्ये बनवत असेल, मला माहित नाही कसं असते ती.
हे पहा, चिवटी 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 चिव, हा गे ससा आहे की नाही, हे ससा असा पळतो, हा इथे की नाही धरायचं दाबून, आहे का, ससा रे ससा दिसतोस कसा, कापूस पिंजून ठेवलाय कसा. अशा प्रकारे आम्ही लहानपणी पण तयार करायचो. आमच्या मॅडमनं आम्हाला शिकवलं होतं. त्याला असं फोल्ड करून घ्यायचं, असं फोल्ड म्हणजे मग की नाही, हे तुम्हाला इथं खालचा थोडासा भाग पकडायला होतो आणि मग ससा असा पळतो है ना, हे ससा. ठीक आहे, ओके, इथे आपण थांबूया. आणखी जर काही नवीन आलं माहिती किंवा माझ्या जर लक्षात आले ना, माझ्या छोट्या छोट्या छोट्यापणी मी काय अशा वेगळ्या प्रकारचे जेव्हा करायचो तर ते तुला मी शिकवेन ओजस. हां, हां, ठीक आहे.
हो पप्पा.
मग आपण आता थांबूया इथे. हे दोन तुझ्या मित्रांना करायला सांग. तुझ्या मित्रांना सांग का अशा प्रकारचे बनव.
बघा, हे जहाज जहाज एक मी थोडं हे कन्फ्यूज झाले होते याच्यात.
हां, जहाज आणि हा रॅबिट.
आणि हे ससा मला येत नाही.
पण आता तयार झाला ना छान.
हां, पप्पानं मला बनवून दिलं ससा.
मग आता मित्रांना सांगा आपण नंतर भेटू.
बाय बाय मित्रांनो. जर आमचे व्हिडिओ बघत असतील तर आमच्या चॅनलमध्ये जा, ARADHANA SATAW याच्यामध्ये जा, आमचे सगळे व्हिडिओ दिसतील. आणि दोन चॅनल आहेत, ओजस अकॅडमी ते अभ्यासचं आहे आणि दुसरं डॉक्टर गजानन राऊत ते बी
एंटरटेनमेंटचा आहे.
एंटरटेनमेंटचं आहे. बाय. आता आपण इथं थांबूया.
तू शिकली पाहिजे ना. ओके.